लक्ष्मीपूजन करणार जर असाल तर कोणत्या गोष्टी आहेत ज्या टाळल्या गेल्या पाहिजेत, नाहीतर धनलाभ होणार नाही, घरामध्ये सुख समृद्धी राहणार नाही आणि देवी लक्ष्मी नाराज होऊन निघून जाईल. चला तर मग आज आपण जाणून घेऊया की अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी टाळणार आहोत. भक्तांनो, दीपावलीचा शुभ प्रसंगी आज आपण अशा गोष्टीबद्दल, अशा दिवसाबद्दल बोलणार आहोत जो अतिशय महत्त्वाचा आहे आणि एक पवित्र अशी पूजा मानली जाते, ते म्हणजेच महालक्ष्मी पूजन, ज्याला आपण दिवाळी देखील म्हणतो. तर माता लक्ष्मी ही फक्त धनाची नाही तर सुख, समाधान आणि समृद्धीची देवी आहे. प्रत्येक घरात दिवाळीला संध्याकाळी तिचं स्वागत होतं, पण अशा काही लहान लहान चुका आहेत ज्या आपण अनावधानाने करून जातो, ज्यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होण्याच्या ऐवजी घरातून निघूनच जाते. तर मग आता पाहूया की अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या टाळल्या गेल्या पाहिजेत आणि नेमकं त्यामागचं कारण काय आहे आणि लक्ष्मीपूजन नेमकं कसं करावं. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जी आपण टाळली गेली पाहिजे ती आहे अशुद्धता. घरामध्ये अशुद्धता असेल तर लक्ष्मी नांदत नाही, कारण लक्ष्मी देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. घराची स्वच्छता, त्यासोबत स्वतःची देखील शुद्धता आणि स्वच्छता अतिशय महत्त्वाची आहे. नखं कापलेले नसणे, केस विस्कटलेले असणे किंवा फाटके कपडे परिधान केलेलं असणं हे देखील अशुभतेचं लक्षण आहे. त्यामुळे अशुद्धता आपल्याला या दिवशी ठेवायची नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कोणती टाळायची आहे, राग आणि वाद, हे देखील खूप महत्त्वाचं आहे. लक्ष्मी रागाच्या ठिकाणी कधीच टिकत नाही. पूजेच्या दिवशी घरामध्ये कोणीही वाद, चिडचिड किंवा कटू शब्द यांचा वापर करू नका. आता तिसरी गोष्ट काय आहे, तर तिसरी गोष्ट म्हणजे काळ्या वस्तूंचा वापर आपल्याला या दिवशी टाळायचा आहे. काळ्या रंगाचे कपडे किंवा फाटके कपडे वापरायचे नाहीत. लक्ष्मी देवीला लाल, गुलाबी किंवा सोनेरी रंग अतिशय प्रिय आहे. या रंगाचे तुम्ही कपडे परिधान करू शकता. या हे रंग नसतील, दुसरे कोणतेही रंग असेल तरीही चालेल, परंतु काळ्या रंगाचा वापर आपल्याला कपड्यांमध्ये या दिवशी करायचा नाही. ही आपल्याकडून चूक होऊ शकते. चौथी चूक कोणती होते, आपण रिकाम्या हाताने पूजा करतो. म्हणजे कसं, हातात कमीत कमी एक फुलकं असेना पण काहीतरी समर्पण असलंच पाहिजे. रिकाम्या हाताने देवीसमोर कधीही बसू नये आणि हे अतिशय अशोभनीय असं मानलं जातं. आता पाचवी गोष्ट काय आहे, कचरा आणि जुन्या वस्तू घरामध्ये ठेवणं हे देखील आपण या दिवशी टाळलं गेलं पाहिजे. पूजेची जागा असेल तिथे जुन्या मूर्ती असेल, खंडित मूर्ती असतील किंवा तुटलेल्या वस्तू असतील, फाटके वस्त्र असतील, फुटलेल्या काचा, या सगळ्या गोष्टी आपल्याला दिवाळीच्या आधीच घराच्या बाहेर काढायच्या आहेत. जर या वस्तू घरामध्ये असतील तर तिथं नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि अशा ठिकाणी लक्ष्मी देवी वास करत नाही. त्यासोबत आपण एक चूक करून जातो, ती म्हणजे भोजनामध्ये म्हणजे जेवणामध्ये आपण कांदा आणि लसूण यांचा वापर करतो. दिवाळीच्या संध्याकाळी सात्विक अन्न ग्रहण करणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे कांदा, लसूण, मद्य, मांसाहार हे सगळे या दिवशी निषिद्ध अशी मानली जातात. ही गोष्ट तुम्ही आवर्जून करायलाच पाहिजे.
आता सातवी गोष्ट म्हणजे काय, आपण कोणती चूक करतो, आपण दिवे जे घरामध्ये लावतो किंवा लक्ष्मीपूजनाच्या वेळी जो दिवा लावतो तो आपण विझू देतो, तर असं करायचं नाही. लक्ष्मीच्या आगमनानंतर रात्रभर एकत्रित दिवा आपल्याला पेटत ठेवायचा आहे, ज्यामुळे देवी ही घरात रमत असते आणि असं जर नाही केलं तर ती घरातून निघून जाते. ज्या ठिकाणी अंधार असतो त्या ठिकाणी लक्ष्मी राहत नाही. त्यानंतर पैशांच्या बाबतीत आपल्याला एक गोष्ट टाळायची आहे. या दिवशी कोणतेही पैशांचे व्यवहार आपल्याला करायचे नाहीत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पैशांचे व्यवहार जसं की कर्ज देणं ह्या गोष्टी टाळायच्यात. कोणाला पैसे उसने देणं असेल किंवा कर्ज देणं असेल ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. कारण काय होतं, आपण असं मानलं जातं की स्वतःच्या घराची जी ऊर्जा आहे आपण ती दुसऱ्यांकडे देतो असं मानलं जातं. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणालाही पैसे देऊ नये. त्यासोबत देवीच्या मूर्तीला सतत हलवू नये. आता एकदा लक्ष्मीपूजन करायला आपण पूजा जर मांडली तर त्या पूजेलाच वारंवार जागा तिची बदलायची नाही किंवा मूर्ती कलश हलवायचा नाही. पूजा हे स्थैर्याला बाधक ठरतं, त्यामुळे या गोष्टींची आपण काळजी घेतलीच गेली पाहिजे. आता या दिवशी भांडण करणं देखील टाळलं गेलं पाहिजे. पूजेच्या दिवशी किंवा दिवाळीमध्ये नकारात्मक बोलणं हे अत्यंत निषिद्ध मानलं जातं, त्यामुळे आपल्याला या गोष्टींची काळ काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर ह्या गोष्टी झाल्या की आपण कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे, परंतु अशाही काही गोष्टी आहेत ज्या आपण किंवा उपाय आहेत, कोणती मंत्र आहेत जे आपण दिवाळीच्या दिवशी नक्की आवर्जून करायलाच पाहिजेत, ज्यामुळे लक्ष्मी देवी अतिशय प्रसन्न होते. तर त्या कोणती गोष्टी कोणत्या आहेत? सगळ्यात पहिलं म्हणजे दिवाळीच्या आठवड्याभरात कोणताही जर येणारा शुक्रवार असेल तर त्या दिवशी दिवा लावायला विसरायचं नाही आणि देवीसमोर गोड नैवेद्य देखील दाखवायचा आहे. दिवाळीच्या दिवशी आणि येणारा किंवा त्या पाच दिवसांमध्ये जर शुक्रवार येत असेल तर त्या दिवशी आपल्याला आवर्जून ही देवीची पूजा करायची आहे. त्यासोबतच जेव्हा आपण दिवाळी आपल्या घरी असते त्यावेळेस आपल्याला एक बीज मंत्र आहे, महालक्ष्मी बीज मंत्र आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि हा जप केला तर धनलाभ होतो, त्यामुळे हा जप नक्की करा. त्यासोबत आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे. लाल कपड्यावर तांदळाचा ढीग करून त्यावर आपल्या कुटुंबाचं नाव लिहायचं आहे आणि देवीसमोर त्याची प्रार्थना करायची आहे. ह्या वस्तू आपल्याला देवीसमोर ठेवायच्या आहे आणि घरात सुख समृद्धीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यासोबत कुबेर यंत्र आणि श्रीयंत्राची आपल्याला दिवाळीच्या काळामध्ये स्थापना करायची आहे. हे यंत्र दिवाळीच्या दिवशी पूजेत ठेवायचं आहे आणि रोज त्याला धूप दाखवायचा आहे. त्यासोबत अश्विन पौर्णिमेला रात्री दूध अर्पण देखील करायचं आहे. लक्ष्मी रात्र अशी मानून चंद्राला दूध अर्पण करणं देखील अतिशय चांगलं असं कार्य मानलं जातं, त्यामुळे या गोष्टी आपण नक्की केल्या पाहिजे.
पुराणांमध्ये असं सांगितलं आहे की जिथं स्वच्छता, सात्विकता आणि श्रद्धा आहे तिथंच लक्ष्मीचं वास्तव्य असतं. लक्ष्मीपूजनाचा उगम हा समुद्रमंथनाच्या कथेतून आपल्याला पाहायला मिळतो. जेव्हा देव आणि दानवांनी क्षीरसागर मंथन केलं होतं तेव्हा त्या समुद्रातून बारा रत्न बाहेर आली होती. त्यातलं सर्वात चमकणारं सुवर्णमय रूप म्हणजे माता महालक्ष्मीचं होतं, ज्या की विष्णूंच्या पत्नी आहेत. आणि त्या म्हणाल्या होत्या की जिथे सात्विकता, शुद्धता, स्वच्छता आणि श्रद्धा असेल मी त्या घरामध्ये कायम नांदेल. म्हणूनच तर आपण दिवाळीच्या दिवशी या काळामध्ये अशा ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम नांदेल आणि लक्ष्मीला आपण प्रसन्न देखील करायला पाहिजे. आता ज्यावेळेस आपण पूजा करणार आहोत त्यावेळेस आपण पूजेची नेमकी तयारी कशी करायची आहे हे थोडक्यात पाहून घेऊया. तर सगळ्यात पहिलं म्हणजे सांगितल्याप्रमाणे स्वच्छता आणि सजावट तर अतिशय महत्त्वाची आहेच. जसं की पूजा करण्यापूर्वी सगळं घर झाडून पुसून दरवाजाला तोरण लावून घर सजवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच जे आपण पूजेची जागा आहे ती देखील आपल्याला पाणी, गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून स्वच्छ आणि पवित्र करून घ्यायची आहे. त्यानंतर पूजा मांडते वेळेस लक्ष्मीपूजन करणार असाल तर त्यावेळेस मूर्ती ही कधीही दक्षिण दिशेला किंवा पूर्व दिशेला तोंड करून असावी, या गोष्टीची आपल्याला आवर्जून काळजी घेतली गेली पाहिजे. कारण दक्षिण किंवा उत्तर ह्या दिशा सूर्य आणि कुबेराची ऊर्जा देतात असं मानलं जातं. त्यासोबतच जेव्हा आपण स्थापना करणार आहोत त्यावेळी लाल वस्त्राचा वापर करायला पाहिजे. लाल वस्त्र देवीला अतिशय प्रिय आहेत. लाल वस्त्र अंथरून चांदीचा किंवा पितळेचा कलश त्यावरती ठेवायचा आहे. कलशामध्ये पाणी, सुगंध, सुपारी, नाणी आणि पंचरत्न ठेवायचे आहेत. त्यावरती एक नारळ ठेवायचा आहे आणि त्या कलशावरती आपल्याला स्वास्तिकचं चिन्ह काढायचं आहे. जेव्हा आपण कलशाची स्थापना करतो त्याखाली थोड्याशा अक्षदा टाकून कमळ किंवा स्वास्तिक काढायला देखील विसरायचं नाही. आणि लक्ष्मीबरोबर कुबेर देवता आणि धनत्रयासाठी नमन आपल्याला या दिवशी करायचं आहे. लक्ष्मी कुबेर जोड पूजन केल्याने घरामध्ये धनाधिक्य वाढतं असं देखील मान्यता आहे. त्यासोबतच आपल्याला दोन दिवे इथं लावायचे आहेत, एक तेलाचा आणि दुसरा म्हणजे तुपाचा. तुपाचा दिवा दक्षिणेकडे आणि तेलाचा दिवा हा पूर्वेकडे आपल्याला ठेवायचा आहे. आणि पूजा करण्यापूर्वी आपल्याला महालक्ष्मी आणि गणपतीचं आवाहन करायचं आहे. गणपती पूजनाशिवाय कोणतंही शुभ कार्य होत नाही, त्यामुळे सगळ्यात पहिलं आपल्याला गणेशाला वंदन करूनच पूजेला सुरुवात करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला महालक्ष्मीला आवाहन करायचं आहे. लक्ष्मी मातेच्या पायावर पाणी, दूध आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. सुगंधी फुलं, अक्षता, हळदी कुंकू त्यांना समर्पित करायचं आहे. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून आपल्याला पूजा करायची आहे. आणि शेवटी आपल्याला लक्ष्मी माता आणि विष्णूंची आरती म्हणायची आहे. दे आणि चिरंतर नांद असं आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी, व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.